आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुल्हेर येथे बिबट्याचे दर्शन, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, पिंजरा लावण्याची मागणी. काल रात्री 2 वाजेच्या सुमारास मुल्हेर येथील चिंचबन या वस्तीत बिबट्या वावरताना दिसून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. ताहाराबाद वन विभागाने त्वरित या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे, काल मध्यरात्रीच्या सुमारास येथील चिंचबन परिसरात बिबट्याचा वावर दिसून आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. गावात राहणारे आदिवासी समाजबांधव हे घराच्या बाहेर ओट्यावर खाटीवर त्यांच्या परिवारासोबत झोपलेले असतात. त्यामुळे काही एखादी दुर्घटना किंवा जीवितहानी होण्याचे नाकारता येत नाही. गावालगत असणाऱ्या शेतातील शेतकऱ्यांनी पाळलेली गुरे, पाळीव प्राणी यांना नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. तसेच या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी ताहाराबाद प्रादेशिक वन विभागाचे अधिकारी यांनी लवकरात लवकर पावले उचलावी व तेथे पिंजरा लावण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ, मुल्हेर.